नमस्कार, कशा आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. आज आम्ही आलोय धोदानीला, जे की माझ्या अगदी गावाजवळ आहे आणि PaingangaAbhayaranyat आहे. हे जे धबधबा आहे, दूर दूरून लोक येतात, आंध्रातले पण आणि अदर स्टेटचे पण येत आहे इथे, पण रस्त्यामुळे थोडं अभाव आहे. चला तर इथे मस्तपैकी पोहूया. मला ओरिजिनल वाटायचं का? जाऊ दे ना रे, जाऊ दे ना. आता वर झालंय.
पाणी एवढं कसं काय लवकर पहिले
पाणी किती आहे रे दादा? पाणी अबे खूप आहे. लागल रे. गाळ कान काढला रे, कान काढला. गाई निघाल्या, मी निघालो घरी. चला काही थोड्या लोकांकडे आता पहिले नाही तर खूप राहायचं, 10-10 हजार राहायचं. एकच नंबर हळद हा. एक गावून निघलो पुसदला. चला निघूया. चिक्की वगैरे घेत आहे, चिप्स वगैरे घेत आहे. morchandi येऊन पुसदला पोचलोय. मित्राचं वास्तू आहे, चला तर तिकडे जाऊया. त्याच्या घराचं वास्तू आहे. अमरावतीचे मित्रमंडळी आले, मित्रमंडळी आले होते बऱ्याच दिवस. अमरावतीचे मित्रमंडळी आहे, बऱ्याच दिवसांनी इथे आलेत आणि जुन्या आठवणी ताज्या. आली तू घरून, पानपुडा गेला. काय करताय?